तो शिवम दुबे जी शिवम दुबे जी थैंक यू सीएम सर थैंक यू सीएम सर थैंक यू एवरीवन इधर आने के लिए यहां बहुत दिल से बहुत अच्छा लग रहा है और आप लोग ने जो uh, स्वागत किया हम लोग का तो पता नहीं ये उम्मीद मैंने कभी ऐसी की नहीं थी मेरे साथ ऐसा होगा लेकिन बहुत अच्छा लग रहा है और महाराष्ट्र में रहने का प्राउड है मुझे हमेशा ओ आ, मराठी थोड़ा ट्राई करता हो लेकिन अटक जाता हूं कभी कभी तो जय महाराष्ट्र धन्यवाद शिवम दुबजी यानंतर आपल्या विजेता संघातील फलंदाज श्री यशस्वी जयस्वालजी कृपया नमस्कार आमची मुंबई जय महाराष्ट्र <laughs> आणि आता सूर्यकुमार यादव सीएम सर थँक्यू मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्ही आणि जे सगळे डायसवर डाईसवर बसलेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटत आहे जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी काय म्हणू मी माझे वर्ड्स संपले मला मला माहित नाही आता काय बोलायचं पण थँक्यू सो मच कॅच बसला आता अरे कसं असं थँक्यू थँक्यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे आयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट जे आ, मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलं आहे काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण जिंकू थँक्यू थँक्यू धन्यवाद जी भारताला विश्वविजेता बनवणारा सीमेवरचा नेत्रदीपक झेल कॅचेस विन द मॅचेस ही म्हण यापुढे केवळ आणि केवळ सूर्यकुमार यादव यांच्यासाठी क्रिकेट रसिक राखून ठेवतील टा आणि आता आपल्यासमोर येत आहेत कर्णधार रोहितजी शर्मा सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सीएम सर थँक्यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सीएम साहेबांना आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाहीये कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी टू थाउजंड थर्टीनमध्ये मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीम मेट्स कारण की हे माझ्यामुळे नाही सूर्य किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेयरमुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलंय जिंक, जिंक, जिंकव सूर्यनी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाही तर पुढे त्याला मी बसवलं असत यू एव्हरी वन यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आता